एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस.
माझं पण जात नाही.
तू माप एकवीस पासून मान.
एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस,
एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस,
तिकडेच खात बस.
बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस,
जा तिकडे, घर लोटलंय, जा तिकडं. तू कर की काहीतरी.
बेचाळीस, चाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास.
गेली जण आली. दरवाजा लाव तिकडे आतलं. असं करू का? किती
वीस. चल.
दोन, तीन, तीन, चार. तू कर की. मला पाच, सात, सात, आठ, अकरा, बारा, तेरा, चौदा,
तू नको बघ. बापू लय भारी तुमची.
पन्नास. निघायला लागला.
मला
तुमचं व्यायाम कमी पडते जरा.
सुचत नाही वाटत मला. गुढी ठेव.
माझं सारखं कर की.
करू दे की मग.
तू तर नेत नाही ना करू.
अशी शरीराची मेहनत झाली पाहिजे. पण बाई नाही एका जागेला थोडंसं फिरायचं. लय दमू नका तुम्ही, नवीन आहे, रनिंग करायची अजून तुम्हाला.
बस म्हणलं.
बस करा, रनिंग करायची तुम्हाला अजून.
मम्मी तर माझं
श्वास घ्या जागेवर बसून असं. पलीकडे बस, पलीकडे.
माझं इथं जागा आहे.
जसं ही पोट वाढतंय मित्रांनो, ही ही पोट वाढतंय त्यांनी ही क्लॅपिंग क्लॅपिंग करायचं असतं. असं वर उचलून पोटाला ताण पडला पाहिजे, असं वर उचलायचं. पूर्ण वर पूर्ण टाळी वाजली पाहिजे, मग ही पोटाचं घेर वाढत नाही. नाहीतर हे असं चेंडू आल्यागत काय काय जणांना असं डिरी फळ असते, असं चेंडू फुलं मग अशी चालते ती, शर्ट सुद्धा बसत नाही अक्षरशः त्यांना. असं करू नका. शरीर ही सगळ्यात मोठी संपत्ती आहे. पन्ना पन्नाचं तीन सेट काढायचं, असा घाम निघतो बघा. तीन सेट ही झालंच पाहिजे पन्ना पन्नाचं. निघत नसेल तर सुरुवात दहा दहापासून करा. दहा दहा दहा, पुन्हा उद्या पंधरा पंधरा पंधरा, असे तीन सेट, पुन्हा वीस वीस वीस, असं वाढवत जायचं. आणि जर इकडचे इकडची जर फॅट असेल ह्या साईडची, ह्या साईडची तुम्हाला फॅट असेल तर ही फॅट कशी कमी करायची? साधा सोपा उपाय आहे, ताण पडतोय, फक्त प्रामाणिकपणे केलं पाहिजे. हे असं अंतर घ्यायचं एवढं, ही असा अर्धवट बसायचं असं बसलं का, ही मानाला असं धरायचं पाहिजे. आणि ही बघा
कर की तू व्यायाम, जा की आता. दीदी आमची व्यायाम करत नाही बघा, लय आळशी आहे दीदी. हे बाई, तेवढं चार करणार तेवढं टुरुक टुरुक का झालं तिचं. चल म्हणा उठ, तिकडं तिकडं.
ही चाळीस चाळीसचं तीन सेट घ्यायचं. तुमच्या शक्य नाही एकदम एवढं करणं. पाच पाच पासून सुरुवात करायची, अंग दुखत नाही काय नाही. फास्ट. आणि त्या चल एका लाईनीने पळायचं. खाली बसा पुढं पुढं काठ्यात रस्त्या बस तिथे तिथे पुढं बस. हा बस तिथं. श्वास घ्यायचा. खाली बसा सगळी असं मांडी घालून असं श्वास घे. ताट बस बापू, असं ताट बस. हा नमस्कार. तोंड मीठ का ताट बस तिथे म्हणजे ताट बस. गॅस श्वास सोडा.
माग राहिली की.
चल पळ. ताट बस गोडे. थोडासा व्यायाम करा. चला तोंड फका वासायचं निवार. असं करायचं. आता डोळ्याचं डोळं चाळीस वेळा उघड झाप करायचं. बस चला. गावात त्यातनं फाटी वाढून त्यातनं पळत यायचं. शला शर्यत बापूजी आणि गुड्डीची पहिल्यांदा फाटी वाढतात. हा वाढतात फाटी. वर सरळ सरळ फाटी वळ.
मला येऊन शिवायचं लवकर सगळ्यांनी. चला रेडी तयार राहावा लगेच.
तिकडे तू बघला सर, सर सर इकडे
तू सर आणि तसं साईडला. हां, वन टू थ्री फोर.
गुडे सावकार
नीट उभा राहा, चापट लावी खाणार. एक दोन तीन साडे माडे तीन.
तीन.
शबास. चल चल मोने तिथे फास्ट पळायचं. आज दोघीला बिन बोट आहे इथं, चिडायचं नाही कुणी सुद्धा, चिल्ली कसा पळायचं, जीव तोडून पळायचं. एक one two three four start. Moni जिंकली. चल डबल.
मोनीचा शॉर्टकट होता इकडून, हिला वळण मारून इकडून यायचं होतं.
हां बरं, लेवल उभा राहायचं. चला.
लेवलला तुम्ही या की इकडे वर.
हां
हम्म सरळ येते ती म्हणजे.
मी हां मागं फो दिदे तू, दिदे तू ह्या रस्त्याने पळायचं, तू उभा राहायचं.
हा तिच्या हातात शिरायचं तिथे लांब पायात म्हणजे अंतर उरकतंय.
तू मम्मीला शिवायचं, मोने तुम्हाला शिवायचं. हा one two three four start. Come on. Level समान तुटले, समान समान शर्यत तुटली.
मोनी जवळची उरकते, मोनी लांबचं पळणं उरकत नाही गळ्यातली मोनी.
मोनी का बरं लांब शर्यत लावायची का?
येताना गळ्यातली ती
मी परत करायला जिंकली.
लांबची लावायची का? जावा तर चिलारी फसणं. चला ती ती गवळी इकडे जाणार, चिल चिलारी जावा.
सरळ वर जावा इकडे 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 ह्या रस्त्याला
हां हां चला.
आमची प्रेम आमची प्रेम.
हां दिदे जोरात पळायचं, लॉंग रनिंग आहे बघ. दम भरला असला तर थांबा थोड्या वेळ. दम भरले तर का
नाही तर
तर ते एक फाटी वाढ दिदी.
चला उरका, तिला शाळेत जायचं. असं या इकडे तिकडे असं मागं सर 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 पर्यंत तिकडे तिकडे सरका तुम्ही.
चला
असू दे, मी बापाकडे होती.
one two three four start. चला कमान कमान कमान.
पळा
आली तिथे तिथे जीव तोडून मोने, जीव तोडून पळ.
पळ. अरे अरे हे पेंट कोळीला
मोन मोनी जिंकली, मोनी जिंकली. शाबास शाबास शाबास.
अशी अशी
मोनी लय पळते जाम. मोनी ऐकत नाही दिदीला सुद्धा.
नाही, चटा चटा म्हणून पाहिलं उचलते ती
मोनीची पाऊल स्टेप चांगली आहे मोनीची.
मी पण मगाशी तिकडून येताना मी जिंकली.
जाम राहताची
हा चला.
मी पण तिकडून येत.
सगळ्याच्या आधी निघली होती.
हा तुम्ही त्यात नाही या, जावा जावा बापन दोघं. चल बाप त्यात नाही या.
बापू नाही बापू बार काय शिटर काढ बापू, ते हलतंय हातात सारखं.
नाही
बरं पळतंय.
काट्यात जाऊ नका.
चला.
इकडे इकडे वा एक जण.
One two three four start. Bapu come on. Bapu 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 Bapurao Bapurao कुत्रा आलाय, पळ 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 पळ.
पळ बाबू, कुत्रा आलाय बाबू, पळ. पळ की.
गळा आटते जरा बापू.
आणू जा पळत येत होतो.
मी तीनदा जिंकली बघ, मी तीनदा.
शाबास. आणि असाल जातात ना, येता पळत जा, एकटेच ये पळत.
सर जात नाही या, येतच ना.
हा येतात ना पळत, हा येतात ना, हा या.
ये पळ
One two three four start.
पळ.
शाबास.